नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, मेष रास जुलै महिना दोन हजार चोवीस. तर मेष राशीचं राशी भविष्य जुलै महिन्यामधलं, जुलै महिन्यामध्ये मेष राशीच्या लोकांना काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर त्याबद्दल आज आपण माहिती घेतो आहे. तर मित्रांनो, मेष राशीच्या लोकांकरता या महिन्यामध्ये व्यक्तिगत प्रगती चांगली होईल, मानसिकता चांगली राहील, आनंदी राहाल. या महिन्यात नवीन गोष्टी, नवीन उपक्रम कराल. ह्या महिन्यात शनी आणि मंगळ या ग्रहांचा केंद्र योग आहे. पैसे खर्च होतील, पण महिन्याच्या शेवटी धनप्राप्तीचा योग आहे. ह्या महिन्यात धाडसी निर्णय घ्याल आणि यश प्राप्त कराल. या महिन्यात कौटुंबिक वातावरण चांगलं नसेल, शांततेने निर्णय घेणं आवश्यक आहे. घरात स्त्रियांचे वर्चस्व राहील, तर तुम्ही जितकं शांत राहाल तितकं तुमचा फायदा होईल. कौटुंबिक खर्च वाढेल. शैक्षणिक क्षेत्रात आणि शिक्षणामध्ये यश मिळेल. विद्यार्थ्यांसाठी विशेष परीक्षेमध्ये आपल्या बाजूनं महत्त्वाचे निर्णय लागतील. सकारात्मक निर्णय आपल्याला पाहायला मिळतील. आईवडिलांचा सपोर्ट राहील. आता विशेष म्हणजे या महिन्यात संतती योग आहेत. संतती सौख्य, संतती योग या महिन्यात चांगले आहेत. या महिन्यात तुम्ही जर तुम्ही जॉब करत असाल तर जॉबच्या ठिकाणी तुम्हाला निश्चितच फायदा होईल. बोलण्यामुळं, वक्तृत्वामुळं तुम्हाला फायदा होऊ शकतो. या महिन्यात आरोग्य संदर्भात विचार केला तर त्वचा विकार, कमरेखालील त्रास जाणवतील. स्त्रियांसाठी मासिक पाळीचा त्रास जाणवेल, कारण केतू या ग्रहाचा विशेष प्रभाव त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. वैवाहिक सौख्य चांगले राहील या महिन्यामध्ये. जोडीदारामुळं फायदा होऊ शकतो. आणि सप्तमस्थान जे असतं ते विवाहाच्या गोष्टी, वैवाहिक समस्या, वैवाहिक जीवन कसं असेल त्याबद्दल आपल्याला सांगत असतं. तर वैवाहिक जीवन हे तुमचं ह्या महिन्यात चांगलं राहील. वाहन चालवताना जपून चालवणे, गाडी चालवताना जपून चालवणे, अपघाती योग या महिन्यात दिसत आहेत. त्यामुळंच हॉस्पिटल आणि उपचारांसाठी पैसे खर्च होतील. तसंच पितृसौख्य, वडिलांपासून होणारा फायदा हा तुम्हाला जास्ती आहे. धनसंपत्ती, वडिलोपार्जित मालमत्ता ह्या सर्व गोष्टी तुम्हाला या महिन्यामध्ये मिळण्याचे योग दिसत आहेत. या महिन्यात जुने व्यवहार, जुनी कामं पूर्ण होतील. कोर्ट केसेसमध्ये तुम्हाला यश प्राप्त होईल. या महिन्याच्या शेवटी नकारात्मक गोष्टी तुमच्या बाबतीत तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, हे आहे मेष राशीचं राशी भविष्य. अधिक माहिती करा तुम्ही आम्हाला कॉल करू शकता आणि पत्रिकेच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही योग्य तो सल्ला देऊ शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि मेष राशीच्या लोकांना हा व्हिडिओ शेअर करा.